चावंडा देवी मंदिर चावंड किल्ला जुन्नर पासून एक 30 किलोमीटर अंतरावरती या मंदिराची साफसफाई करताना बरं झालं, बरं झालं. ते माचीस वगैरे आहेत ना, कोणती लावली असती.
नाही ना.
एवढं वर रोज कोणी येत असेल नाही इथून तरी?
कोण नाही येत.
कोण नसेल. हे काय असं काय सांगावं शेळ्या बिळ्या.
हो ना.
बघूया.
हा दगड दगड आपला.
नथ.
नथ पण माझी डुप्लिकेट नथ. इथं हे असं कोणतरी ट्रस्टी वगैरे असं काही ना कोणी.
काय माहित.
ऐतिहासिक वास्तूपाशी आल्यावरती कोणीही कचरा करू नये, उलट साफ स्वच्छता करावी पूर्णपणे मंदिराची. कोणत्याही ऐतिहासिक वस्तूला इजा वगैरे पोचू नये. उलट आपलं योगदान आपण काही करू नाही शकत तर आपण फक्त बघून जाणे. वाटलं असं आपल्याला तर साफ स्वच्छता करावी.
बोलायला शिकलाय तू मस्त.
जय आई चावंडा माते की जय, जय श्रीराम की जय. हॅलो, बोला ना सर. हां, तुम्हाला नंबर पाठवला बघा.